दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस सुभेदारी विश्रामगृह या ठिकाणी Dalit Panther मराठवाडा अध्यक्ष सोनवणे साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रगडे साहेब, मोरे साहेब जे कामगाराची मोहीम घेऊन दलित पॅन्थरच्या माध्यमातून चालत आहे, संभाजी पाटील साहेब, करण माने साहेब, पवनजी गायकवाड, औरंगाबादमध्येचे शहर अध्यक्ष राहुलजी दाभाडे व अनेक कार्यकर्त्यांनी ज्यांनी आज Dalit Panther सामाजिक संघटनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं मी संघटनेच्या मराठवाडा प्रवक्ता या नात्याने स्वागत करतो व त्यांनी संघटनेचं काम पुढे चांग चांगल्या पद्धतीने करावं, वाढवावं, गोरगरिबाचं रक्षण करावं, इतकी त्यांच्याकडून आशा अपेक्षा करतो. जय भीम.
दिली आहे की मागील एक दीड महिन्यांपासून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला काम करायचं त्या हिशोबाने आपण ही मीटिंग अरेंज केली होती. बट आज थोडं पावसाच्या अडथळ्यामुळे भरपूर कार्यकर्ते उपस्थित राहू शकलेले नाही. तर या आजच्या मीटिंगचा मुख्य जो उद्देश होता, आमचे जे म्हणजे जवळचे आणि आंबेडकर छत्रपती फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये अग्रेसर असणारे पवनभाई गायकवाड यांना आपण नियुक्तीपत्र आज सादर करतोय. आपण आज त्यांची नियुक्ती करत आहोत. काही नियुक्त्या आणि एक मेळावा बैठक आपण आज आयोजित केली होती. Dalit Panther मागील एक दीड महिन्यांपूर्वी मराठवाड्याची स्थापन झाल्याच्या नंतर येणाऱ्या काळामध्ये Dalit Panther अन्नवस्त्र निवारा, आरोग्य आणि शिक्षण या माध्यमातून कशा पद्धतीने काम करणार आहे त्यासाठी आपण ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीचा मुख्य उद्देश समाजामध्ये ज्या पद्धतीने असंवैधानिक गोष्टी काही घडत आहेत आणि त्या गोष्टी त्या गोष्टींवर एक छाप म्हणून त्या अवैध असंवैधानिक गोष्टींना थांबवण्यासाठी Dalit Panther येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये अग्रेसररित्या काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जी काही दोन तीन आंदोलन आंदोलन होतील, जी सम समाजाचे संवैधानिक मुद्दे आहेत त्या आंदोलनाच्या माध्यमातून मी तमाम मराठवाड्यातील सर्व भीमसैनिक, छत्रपती फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना मानणाऱ्या सर्व जनतेला आवाहन करतो की Dalit Panther ज्या पद्धतीने राष्ट्रीय अध्यक्ष नामदेवजी ढसाळ आणि त्यानंतर आमचे संस्थापक अध्यक्ष स्वप्नीलभाई ढाबा स्वप्नीलभाई ढसाळ यांनी ज्या पद्धतीने काम करत आहेत, तर या मराठवाड्यामध्ये काम करण्याची ही जी जबाबदारी आमच्या माध्यमातून आलेली आहे, तर मी ॲडव्होकेट राहुल सोनवणे एक मराठवाडा अध्यक्ष म्हणून या पद्धतीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या असंवैधानिक जिथे जिथे गोष्टी होतील तिथे तिथे पोहोचण्याचं काम करेल. जय भीम, जय शिवराय.
Dalit Panther जे आहे ते एक आक्रमक संघटना आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुका जे होणार आहे, यावर आपली भूमिका काय असणार आहे?
छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये इलेक्शन दोन हजार पंचवीस मध्ये होत आहेत. दोन हजार वीस मध्ये कोरोना आला, दोन हजार एकवीस ला सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आली की बावीस पासून सगळ्या गोष्टी चालू व्हायला पाहिजे. पण मधल्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधील अतिक्रमण तोडण्यात आले आणि त्या लोकांचे घरदार उद्ध्वस्त करण्यात आले, तीन वर्षांपासून या महानगरपालिका औरंगाबादला आयुक्त नसून एक प्रशासक अशा पद्धतीने हुकुमशाही राज्यकारभार जो काही चालवतोय हा पहिला मुद्दा आणि प्रश्न आहे. आणि त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये प्रभाग रचनेवर ज्या पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट स्टेट गव्हर्नमेंटने सांगितलं की प्रभाग रचनेवर या या पद्धतीने इलेक्शन होतील, तर प्रभाग रचनेमध्ये एक दोन तीन वार्ड एकत्र करून ज्या पद्धतीने त्यांनी नगरसेवकाचं इलेक्शनचं प्लॅनिंग केलेलं आहे, ते प्लॅनिंग या देशामधले जे अल्पसंख्याक लोक आहेत, जे काही दलित, मुस्लिम आणि आदिवासी, या ज्या दोन अडीच हजार वर्षांपासून या लोकांना काही भेटलं नाही, तर त्या लोकांना मुद्दामून डावलण्यासाठी त्यांचं रिप्रेझेंटेशन, त्यांचा रिप्रेझेंटेटिव्ह या इलेक्टेड बॉडी बॉडीमध्ये येणार नाही याची दक्षता म्हणून या काही अवलादींनी केलेलं आहे. तर याच्याविषयी देखील Dalit Panther येणाऱ्या काळामध्ये लवकरच आंदोलनामध्ये उतरेल.
तर महानगरपालिका निवडणुका जे आपल्याकडे जसं स्वभाव लढणार आहे तर कशा लढणार आहे?
Dalit Panther सध्या राष्ट्रीय अध्यक्ष आमचे स्वप्नीलभाई रसाळ यांच्याशी चर्चा करून त्याविषयी मार्ग त्याविषयी करेल.
तर आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट राहुल सोनवणे.
आपल्यासोबत कोण कोण आहे?
आज पदनियुक्ती झालेले आमचे पवनभाई गायकवाड, त्याच्यानंतर मोहम्मद मोहसिनभाई या आणि बाकी भरपूर भरपूर जण ज्यांना ज्यांना पद मिळालेली आहे असे सर्वजण आमच्या सोबत आहेत. येणाऱ्या काळामध्ये अखंड मराठवाड्यामध्ये ज्या काही असंवैधानिक गोष्टी होतील त्यासाठी Dalit Panther अग्रेसररित्या काम करेल.
जय भीम, नमो बुद्धाय. मी अजय रगडे, जिल्हा अध्यक्ष Dalit Panther, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. आज कार्यकर्ता मेळावा होता दलित पॅन्थरचा, पदवाटप पण होतं. आज सगळेजण इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात Dalit Panther ज्या पद्धतीने रसाळ साहेबांनी कार्य केलेले आहे, ज्याप्रमाणे आक्रमक पद्धतीने त्यांनी एक जातीवादी मानसिकतेच्या विरुद्ध लढा दिलेला आहे, त्याच प्रकारे इथून पुढे ओरिजिनल Dalit Panther ही लढा देईल. आणि आता या संघटनेमध्ये सगळे ओरिजिनल पॅन्थरची निवडणूक करण्यात आलेली आहे आणि ओरिजिनल पॅन्थर आता रणांगणात उतरलेले आहेत. त्यामुळे मग या महादलित भडव्यांना, जे जातीवादी आहेत, जे मानसिकता आहेत आणि जे व्यवस्थेमध्ये आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की आता सांभाळून राहा की Dalit Panther ना जेलला घाबरते ना कुणाला घाबरते. Dalit Panther ही तुम्हाला तुमच्याच पद्धतीने उत्तर देईल. यापुढे हे लक्षात ठेवा. जय भीम, नमो बुद्धाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.